लय आळशी बायको भेटली रे मला. लग्न करून पस्तावलो.
Hello guys, welcome to zero nine blog. तर गायज, भरपूर दिवसातून ब्लॉग आला आहे. एक एक दोन महिने माझा ब्लॉग नव्हता आला, कारण की माझ्याकडे फोन नसल्यामुळे मला ब्लॉगिंग करता आलं नाही. तर आमचं पाच तारखेला लग्न पण झालं आहे, तर ती लई खुश आहे. अं, लग्नाला तुम्हाला बोलवता आलं नाही, पण पूजेला आम्ही नक्कीच बोलू. तर भरपूर दिवसातून ब्लॉग स्टार्ट केला, तर आमचा आज प्लॅन आहे. तर तुम्हाला बघा, व्हिडिओमध्ये बघायलाच भेटा आम्ही नेमकं कुठं चाललेलो आहे. तर टायगर पॉईंटला चाललो आहे आम्ही. तर तुम्हाला तिकडचं व्ह्यू वगैरे सगळं दाखवतो. तर भरपूर दिवसांनी ब्लॉग बोलता येत नाही, कारण लई दिवस विसरलं ब्लॉग बनवायचा आणि बोल बोलणं पण बंद झालं ना. तर तुम्ही असाच ब्लॉग कंटिन्यू करा. तर आपण भेटू अर्ध्या रस्त्यात. तर काय, आम्ही चाललेलो आहे, बघू शकता तुम्ही, अर्ध्या रस्त्यात आहे आम्ही. तर आता मी डायरेक्ट टायगर पॉईंटला जाणार, मस्त फोटो वगैरे शूट करणार. तर भरपूर दिवसातून ब्लॉग नाही का सोडणार, अपलोड करणार आहे मी, पण तुम्ही ब्लॉग पूर्ण बघायला बघा, विसरू नका ब्लॉग बघायला आणि पूर्ण वॉचिंग द्या मला. तर आम्ही चाललेलो आहे. माझी बहीण आहे आणि त्याच्या मागची माझी बायको आहे. तिचा तिचं रात तिच्या कानात खोबरं त्याला घाललं देवी. आणि माझी शाळा आहे.
जा मग चालेल. हे घे ना, दणका लागतो ना हलू.
जाणकात जाऊ दे, मला इकडे फोन पकडता आला नाही. तुम्हाला फोन पकडायचा, तुमचं कान फुटले तर तर तुला येतो ना फोन पकडता, पकड ना. तर काय, तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू करा.
तर गाईज, आमच्या गाडी लागत आहे, बघू शकता.
तर काय, आता आम्ही आलेलो आहे अं, टाटा डॅमला. फोटो वगैरे शूट करणार दोन तीन, मग जाणार आम्ही टायगर पॉईंटला. तर तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू करा. पुढचं दाखव बायको. पाऊस पण लय.
लय घाण पाऊस आलेला आहे.
तुझ्याकडे करून बोल बायको, लय घाण पाऊस आलेला आगी.
लय लय जोरात पाऊस आलेला आहे, इथं थांबू शकत नाही.
तर काय, पावसामुळे आम्ही थांबलो इथं टाटा डॅमला.
बायको फुल रुसले माझ्यावर.
तर आम्ही आता इथं फोटोशूट करणार होतो, पण पाऊस अं, लय असल्यामुळे आम्हाला करता येणार नाही. तरी पण आम्ही करू फोटोशूट. इकडे बघ.
तर काय तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू करा. तर काय थोडा पाऊस कमी झाला, आता आम्ही निघतो. टाटा डॅमला तर काय दोन तीन फोटो वगैरे काढतो आणि मग जातो आम्ही टायगर पॉईंटला. तर तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू करा. ते आपले सिस्टर आहे, सिस्टर फोन पकड.
ए डायन, चुडेल चुडेल आली, चुडेल डायन.
नवीन नवरी फोन पकड असंच हम्म, असंच पकड. फिरू तू बसते का पहिली?
कशाला?
इथं पुढे थांबायचे मग चालते या.
आमची बायको आली आहे तिकडून. अगं बाई, कशी वाटते नवीन नवरी? तर काय आता मी इथं शूट वगैरे करतो, तर तुम्ही असंच कंटिन्यू करा. ए, तीन चार फोटो दे. हा? राहू राहू दे, राहू दे. हे- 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 हे फोटो काढ. मोबाईल ठेवला तर भिजला तर. तर काय आई?
आम्ही फोटो शूट करतोय तर तुम्ही बघू बघू नाही शकत कारण की पाऊस पण खूप आलेला आहे.
चल ना, पाऊस आला ना.
आमची मॅडम दिसली. तर काय तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू करा. काय आमचं शूट वगैरे झालेलं आहे आता. तर आता आम्ही जातो डायरेक्ट टायगर पॉईंटला आणि पाऊस पण भरपूर आलेला आहे आणि चष्मा पण काय बसत नाही माझ्याकडे. बायको पकड चष्मा. आमची नवीन नवरी. तर काय आम्ही आता चाललो टायगर पॉईंटला. तुम्ही आपण डायरेक्ट टायगर पॉईंटला भेटू कारण इथं पाऊस लय असल्यामुळं नाही का वातावरण एकदम लय भंगार वातावरण आहे. भरपूर दिवसातून आलो, बोललो आज ब्लॉगिंग स्टार्ट करू.
ए काळे बेडूक, बेडकाला घाबरते ना तू? तर काय?
मॅडम
Bangani.
आमची बॅटकाला पक्की घाबरती. चला भेटू डायरेक्ट आपण tiger point. Bye bye, tata कर, बोल, लाईक कर, शेअर कर. हा चला तर काय भेटू आपण टायगर पॉईंटला. Bye bye, tata.
चला चला हो, चला लवकर.
A few moments later.
वा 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 वा, येड जवळ अख्ख्या व्हिडिओची वाट लावली त्यांनी माझ्या.
तुम्हाला भेटलो आम्ही आज या रस्त्यात. आणि अजून पोहोचलो नाही तर काय आम्ही टाटा डॅम सोडलेला आहे. टाटा डॅम सोडून आम्ही पुढे पुढे चाललो आता. बायकोची ड्रीम पूर्ण आज. बायको बोलते तुमचा टायगर पॉईंट, टायगर पॉईंट नाव ऐकलं मला, ते दाखव. तर मी तुला आज टायगर पॉईंट दाखवायला येतोय. आणि ती बॅड बघ का आवडती अशी करते. गाड्या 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 बघा पूर्ण केवढ्या आहेत. कशी व्हिडिओ बनायची माणसाने. स्टँड पण नाही एकतर आपल्याकडे.
तर आता आम्ही आलोय भुशी डॅम, पण भुशी डॅमला थांबणार नाही, डायरेक्ट टायगर पॉईंटला जाणार. ओय, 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 रुक तेरी माँ की. पुढे तुम्हाला काहीच दिसत नाही. अच्छा हो काय मी अंदाज आहे चायला लय मध्ये मध्ये चालते तर. हो का भुशी डॅम, हो इकडे वरती भुशी डॅम आहे. पण क्लायमेट पण कसलं आलं, पाऊस लय धुतला आम्हाला इकडे आता. हे भाजी मार्केट तिकडे बायको, पण माझ्या बायकोला फोन पकडतेच नाही. माझ्या बायको काहीच कामाची नाही, पण जेवण जेवण तिच्या हातचं लय भारी, एकदम टेस्टी. पण लग्न केल्यापासून लय बरं वाटतंय मला, कारण की नाही का सगळं आयतं येतं ना, जेवायला बिवायला सगळं, खाय बियायला सगळं आयतं येतं.
हा.
पहिलं कसं हा हाताने घ्यायला लागायचं, कधी कधी कपडे धुवायला लागायची. पण असं पण नाही, तिच्या हातचं खाऊन तिला भांडी बिंडी घासू लागतो मी. म्हण नाही अगी तिच्या आईला नाही नको म्हणू, म्हण घासतो,
नाही. नाही घालत.
मला मदत करतो.
खोटं बोलतो.
आगी बाईसा मुझे मारो. स्टँड आणायला लागा, हात दुखतोय लय. तर काय तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला अजून पुढे पुढे लय भारी भारी दाखवतो मी. स्मोक वगैरे भरपूर आहे.
थोडं असं कर. तर काय आता स्मोक चालू झालेला आहे. आता कट कर, कट. चल मग जायचं बायको, जाऊ चल, जाऊ दे. असं कर.
तर काय स्मोक चालू झालेला आहे. स्मोक लय मोठा स्मोक आहे, लय लय धुवा धुवा. तर काय पाऊस लय जोरात आलाय आणि पुढचं मला काहीच दिसत नाही. हा बायको असंच कर, कॅमेरा पण पाणी गेलं. आई बंद कर बंद कर. तर काय आम्ही पोहोचलेलो आहे टायगर पॉईंटला. तुम्ही बघू शकता लय पब्लिक आणि स्मोक पण भरपूर आहे. बायकोला ठेवले तिथं भजी भजी खायला. विषय काय इकडे मी येत का नाही, त्यामुळे माझ्याकडे पैसे नाही घेत भजी बिजीचं, त्यामुळे मी इकडे येत नव्हतो. भरपूर दिवसातून मी पण आलोय. तर तुम्हाला दाखवतो टायगर पॉईंट. तर आम्ही अजून शूट वगैरे करणार आहे, तर तुम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल. तर आता आमची मॅडमचं भजी बनते तिथं, तर आमची मॅडम भजी खाते, तुम्हाला दाखवतो आमची मॅडम. पूर्ण भिजलेलो पावसाने लय धुतलंय आम्हाला. हे शिवंकी ये पकोडा नाही रे, त्याला हे ठेवलंय मी. तर काहीच पूर्ण गेट वगैरे बंद करतात, गाड्या वगैरे गेलेल्या आणि पब्लिक पण पूर्ण संपलेली आहे. आणि आम्ही पण थोडं नाही का लेट झालो. आता इथं थोडासा फोटो वगैरे शूट करतो. तर आम्ही <laughs> टायगर पॉईंट तुम्हाला काय दिसणार नाही. बायको तुला कसं वाटलं इकडं?
खूप छान वाटलेलं आहे.
कसं वाटलं तुझं मत सांग.
चांगलं वाटलंय.
लय भारी का?
हम्म.
तर गाईज तिला भारी वाटलंय. स्मोक पण भरपूर आलेला आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये ब्लॉग पूर्ण बघा. तर आम्ही आता फोटो वगैरे शूट करतो. तर ब्लॉग आता इथं चेंज करतो.
बहुत.
तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बायको काय बोलणार तू?
काय नाही, काय बोलू.
आगे अच्छा हो गया मैं अंधा है. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. असाच सपोर्ट करा तुम्ही. सबस्क्राईब पण लय लवकर वाढले. तुम्ही पण ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, thank you.